प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेनं आजवर कलेच्या माध्यमातून हजारो गरजूंना मदत मिळवून दिली आहे. असा उपक्रम करणारी ही देशातील एकमेव संस्था असेल. क्षयरोग निर्मूलनासाठी जागरूकता महत्त्वाची असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. शुक्रवारी सायंकाळी शाहू स्मारक भवन इथं प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेच्या वतीनं गोंदण शांताबाईंच्या शब्दांचं ही संगीत मैफिल सादर झाली. त्यावेळी ते बोलत होते.
Kolhapur आतील प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेचे प्रशांत जोशी यांच्या पुढाकारातून गोरगरीब गरजूंच्या मदतीसाठी आजवर तीन हजारपेक्षा अधिक संगीत मैफिलींचं आयोजन झालंय. अनेक रुग्णांसाठी प्रतिज्ञा संस्थेनं आर्थिक मदत उभी केली आहे. प्रतिज्ञा नाट्यरंग, जाणीव फाउंडेशन आणि यमुनाताई पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं शुक्रवारी सायंकाळी शाहू स्मारक भवन इथं आणखी एक संगीत मैफिल झाली. गोंधळ शांताबाईंच्या शब्दांचं या नावाच्या कार्यक्रमातून प्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांची गाणी सादर झाली. प्रारंभी बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, ज्येष्ठ वास्तुविशारद शिरीष बेरी, शर्मिला मोहिते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या उपस्थितीत क्षय रुग्णांना पोषण आहाराचं किट वितरित करण्यात आलं. याच कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी लिखित भिरभिर पुस्तक देऊन वास्तुविशारद शिरीष बेरी आणि बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांचा सत्कार झाला. कामावरील निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सातत्य या तीन गोष्टी प्रशांत जोशी यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. त्यातून प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेनं सामाजिक जाणीव दाखवून दिली आहे, असं बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी म्हणाले. तर शर्मिला मोहिते आणि शिरीष बेरी यांनीही मनोगत व्यक्त केलं. क्षयमुक्त Kolhapur साठी प्रतिज्ञा नाट्यरंग Kolhapur नं सहकार्याचा हात पुढं केलाय, त्याबद्दल जिल्हा प्रशासन आभारी असल्याचं सांगून या उपक्रमाची नोंद राज्याच्या आरोग्य विभागानं घेतल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. दरम्यान कराओके ट्रॅकवर शांता शेळके यांची गाणी सादर झाली. प्रसन्न कुलकर्णी, मंजिरी लाटकर, प्रीती देसाई, नीलांबरी जाधव, गणेश जाधव, अमरसिंह राजपूत या कलाकारांनी या गाण्यांचं सादरीकरण केलं. तर अश्विनी टेंबे आणि जयश्री देसाई यांनी शांताबाईंच्या कवितांचं वाचन करत उत्तम निवेदन केलं. यावेळी Kolhapur आतील जाणकार कलाप्रेमी उपस्थित होते.